हा क्रॅब्स कितीला आहे? खेकडा कितीला आहे?
काय खेकडा आहे 800ला आहे.
खेकडा 800ला आहे.
हा, ही पोची कोलंबी आहे 300ला.
हा, कोळंबी 300ला.
गावठी कोंबडा या गावठी मटण आहे 350 रुपये.
गावठी मटण 350.
गावठी कोंबडा आहे 350.
गावठी कोंबडा 350. उसळ वडे एक प्लेट आहे 150ला आहे. दुसरा चिकन वडे 200ला आहे.
1 1 2 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7.
ते बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटीचे पर्स आहेत, लेडीज पर्स आहेत. त्यांनी प्राइस सांगितले. याची काय प्राइस?
850.
850. अच्छा, वरती सुद्धा मांडलेले आहेत छानपैकी, बघू शकता. तर हे सगळे मातीचे आहेत, आपण बघू शकता सगळे पॉट आहेत. लहान मुलांच्या खेळण्यापासून सगळ्या मूर्त्यापासून सगळे आहेत. हे कसं आहे खेळणे कसे? कोणते घ्या 40. आणि मूर्ती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथे डोंबिवली ईस्टला उत्सव 2024 असा भरवलेला आहे आणि हा डोंबिवली ईस्टला आहे. स्टेशन पासून आपण रिक्षाने किंवा बसने इथे येऊ शकता. तर चला जाऊया. 21 ते 29 डिसेंबर पर्यंत हा उत्सव असणार आहे. तर आता बघूया इथे किती प्रवेश फी आहे आणि त्यानुसार आतमध्ये जाऊया. आणि इथे समोरच रांगोळी माझ्या पाठीमागे आपण बघू शकता. चला जाऊया, आता पाहूया काय रांगोळी रेखाटली ती. आणि आतमध्ये वेगवेगळे स्टॉल्स असणार आहेत, शिवाय नॉनव्हेजचे वेगवेगळे खाद्यपदार्थ असणार आहेत. तर चला, एकंदरीत मी सुद्धा एक्सायटेड आहे, चला जाऊन पाहूया. ते बघू शकता संस्कार भारतीतर्फे एक मोठीशी रांगोळी काढलेली आहे प्रवेशद्वाराच्या जवळच. इथे समोर प्रवेशद्वार आहे आणि इथे रांगोळी, छान अशी रांगोळी आहे. मित्रांनो, इथे प्रवेश पास साठी लाईन लागलेली आहे. चला जाऊया आपण इथे. मित्रांनो, 40 रुपये आपण एंट्री फीचा पास काढलेला आहे, 5 वर्षापर्यंत फ्री आहे. चला जाऊया आतमध्ये. चलो, फायनली आपण आतमध्ये आलेलो आहोत. डोंबिवलीकरांचा वार्षिक उत्सव. मित्रांनो, इथे पहिलाच जो स्टॉल लागतो तो मुखवासचा आहे. कसं आहे?
हे 150ला 100 ग्राम, 250 रुपये पाव आणि आपला.
अच्छा, 150ला 100 ग्राम. हे सगळं मुखवासचा स्टॉल आहे. इथे बघू शकता लोणच्याचं सगळं आहे.
100 रुपया पाव, 100 रुपया पाव.
सगळे 100 रुपयाला पाव आहेत. हे बघा, सगळे पिकल्स, आवळ्यापासून सगळे सगळे बघू शकता.
आधा किलो पाव किलो सर.
चेरी आहे ना? हा,
250 का.
चेरी आहे, चेरी पिकल्स. आणखी कोणते कोणते पिकल्स आहेत बघूया जरा पुढे जाऊन.
आइए, अचार है राजस्थान होममेड.
शिमला मिरची, हे शिमला मिरची आहे ना? शिमला मिरची पिकल्स. आता वेगवेगळे पिकल्स आहेत इथे बघू शकता.
और कुछ मैडम?
मिरची, मिरचीचा पिकल्स आहे, आंब्याचा पिकल्स आहे, सगळे पाव किलो 100 रुपये. ग्राउंडच्या मध्यभागी सगळे इलेक्ट्रॉनिक स्टॉल्स लावलेले आहेत. हे बघा, बघू शकता. मंचुरियन मसाला आहे. कितीला पाकिट आहे? 110 ला पाकिट आहे, बघू शकता. हे लिंबाची चटणी आहे, कितीला आहे? 50 ला एक आहे. आणि शेजवान चटणी
या टेस्ट करून बघा मंचुरियनचे होममेड मसाले
सॅम्पल पण दिलेलं आहे.
आम्हाला तर विचार करा, टेस्ट करा.
काय आहे? मसाला आहे. कोणते कोणते आहेत?
हा, पनीर मग
कोणते कोणते आहे ते? पनीर कितीला आहे ते?
100ला 2 आहेत, 200ला 5.
100ला 2, 200ला 5. इथे मांडून ठेवले आहेत, बघू शकता. वेगवेगळे मसाले, चिकनचे मसाले आहेत नाही?
ऑइल पण टाकायला लागत नाही, ऑइल टाकायचं नाहीये, पूर्ण तयार नाही, पूर्ण इन्स्टंट आहे.
काय म्हणताय? ऑइल टाकायचं नाही, विदाउट ऑइलचं. अच्छा,
फक्त त्यात पनीर क्यूब ऍड करायचं आणि पाणी घालायचं.
ओके ओके. बघू शकता मित्रांनो, विदाउट ऑइलचे मसाले आहेत सगळे चिकनचे, वेगवेगळ्या प्रकारचे इथे ठेवलेले आहेत. इथे आपल्याला टी शर्टचं कलेक्शन पाहायला भेटेल. खास करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचे सगळे टी शर्ट आहेत इथे. प्रत्येक टी शर्टचे रेट आतमध्ये दिलेले आहे. 250 पासून 300 पर्यंत असे वेगवेगळे रेट दिलेले आहेत. शिवाय 450चा पण आहेत. प्रत्येक क्वालिटीनुसार रेट आहेत, बघू शकता.
ह्याच्यामध्ये याची साईज भेटेल आणि रेडीमध्ये
हे सगळे पापड आहेत, हे सॅम्पल पण ठेवलेले आहेत सगळे. कसं आहे ये?
कौन सा? ये लहसुन का सर, लहसुन का 200 का है, 400 ग्राम आएगा।
कितने का? 200 एक पूरा प्लेट 400 ग्राम. अच्छा, तो ये खाने के लिए रखा है क्या ये सैंपल?
फ्राई के लिए।
अच्छा, हे सगळे खाण्यासाठी सॅम्पल आहे. 400 रुपये पॉकेट. पाकेट टाकू शकतो.
ऐसा ही
अच्छा अच्छा,
फ्राई करो पापड़.
बघा सगळे पापडाचे प्रकार आपल्याला इथे बघायला भेटतील.
पापड़ है, भरपूर व्हरायटी है.
हे काय आहे?
दही मिर्ची, मसाला मिर्ची है
मसाला मिर्च कितने का है?
150 का है.
मसाला मिरची 150 का आहे. इथे आपल्याला ना वुडन स्टॉल, इथे वुडन टॉयचं स्टॉल आहे, आतमध्ये बघू शकता. सगळे वुडन टॉयज मांडलेले आहेत. गर्दी पण खूप आहे आतमध्ये. हे बघा, लाकडाचे वेगवेगळे वेगवेगळे टॉयस आहेत. तिथे फणी आहेत, लाकडाची फणी आहे.
स्पेशल त्याच्यासाठीच आहे, लहान मुलांसाठीच आहे.
हे बघा, सगळे लहान मुलांचे खेळणे सुद्धा आहेत आतमध्ये.
वा, पोलपाट बघा इकडे, शिशुच्या
लाकडाची फणी कशी आहे?
150 रुपये.
150 रुपयाला. बघू शकता प्राइस.
चम्मच पण आहे.
समज कसं आहे?
वाला ब्लॅक शीशम वाला, इसको
100 रुपये. बघू शकता आतमध्ये पण बघू शकता, सगळ्या लाकडाच्या मोराच्या आहेत, गणपतीच्या मूर्त्या आहेत, बरंच काय आहे आतमध्ये.
500 वाले 500 प्राइस लावली.
आता आपण ओपन स्टेजच्या तिथे आलो आहोत आणि इथे प्रोग्राम चालू आहे, डान्स चालू आहे. चला जरा बघूया.
5 1 2 3 4 5 4 3 2 1 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 4 5 4 3 2 1. तिन तिन ता त्रक धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा तिन तिन ता त्रक धिन धिन धा. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 4 3 2 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 4 3 2 1 2 3 4 5, 1 2 1 1 2 3 4 5, 1 2 3 4 1 2 3 1 2 1 1 2 3 4 5, 1 2 3 4 1 2 3 1 2 1 1. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता त्रक धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा तिन तिन ता त्रक धिन धिन धा. 1 1 2 1 2 3 1 2 3 4 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7. तिन तिन ता त्रक धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता त्रक धिन धिन धा. 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 1 2 1 1 1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण बघू शकता आकाश पाळणा चालू आहे. त्या मनोरंजनच्या भागामध्ये पण आपण जाणार आहोत थोड्या वेळाने. पण आता एक पार्ट आपला फिरून झालेला आहे. गर्दी पण खूप आहे, आज शनिवार आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. तर बघूया आता. आणि नॉनव्हेजचे काही पदार्थ आहेत ते सुद्धा पाहण्याची एक्साइटमेंट आहे. तर चला जाऊया आता परत, बघूया आणखीन कोणते कोणते स्टॉल आहेत ते पाहूया. टी शर्ट आहेत लहान मुलांचे, कसे आहेत दादा?
लहान मुलांचे 300, 350, मोठ्यांचे
लहान मुलांचे 300 350 आणि मोठ्यांचे?
500.
मोठ्यांचे 500. इथे रेंज लिहिलेलं आहे, बघू शकता. टी शर्ट जास्त करून लहान मुलांचे इथे लावले, डिस्प्ले केलेले आहेत. पाठीमागे आहे कोकणाबद्दल सुद्धा इथे टॅग लिहिलेले आहेत मराठीमध्ये, बघू शकता. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. गुळ आहे, कसं आहे गुळ आहे?
80 रुपये अर्धा किलो आहे.
80ला अर्धा किलो का? 150ला 1 किलो आहे.
हो, टेस्ट करा.
अच्छा, श्रीहरीचा गुळ आहे.
चिरायला पण काय नाही, विदाउट केमिकल.
टेस्टिंगला सॅम्पल सुद्धा ठेवलेलं आहे त्याने इथे, बघू शकता.
टेस्ट करा ताई, साधं गुळ आहे.
बघूया,
हो, विदाउट केमिकलचं आहे, नारायणगावचं आहे. 150 रुपये किलो, अर्धा किलो 80.
चांगलं आहे, बऱ्यापैकी चांगलं आहे.
विदाउट केमिकलचा घ्या, नारायणगावचा.
बरणी कशी आहे बरणी?
135 ला अर्धा किलो.
135ला अर्धा किलो.
135.
मित्रांनो, ते सगळे लाईन मध्ये सगळे स्टॉल लावलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी गर्दी असल्यामुळे आपण जाऊन रेट म्हणजे पाहू शकत नाही काय आहे ते. इथे बेकरीचे पदार्थ आहेत समोर. काय आहे, काय प्रकार आहे?
घाण्याचं तेल आहे.
तेल आहे, घाण्याचं तेल आहे.
घाण्याचं तेल आहे.
अच्छा अच्छा, कशी बाटली घाण्या?
360 रुपये लिटर.
ते बघू शकता घाण्याचं तेल आहे आणि 260 ला एक बाटली.
360.
360 1 लिटरची आहे का?
1 लिटरचे.
वेगवेगळे फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये ग्राउंडनट आहे, हा सनफ्लॉवर आहे, त्यानंतर हा व्हाईट सिस्टम आहे, मस्टर्ड आहे, त्यानंतर हा करडईचं तेल आहे, कोकोनट आहे.
अच्छा अच्छा, हा हा, हम्म, अच्छा, हा हा, तर बघू शकता ते वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
1 लिटर मध्ये.
आणि ॲग्रो फूड्स तुमचा स्वतःचा ब्रँड आहे का?
आरोग्य हा.
अच्छा, पर्स आहे तिथे. कसं आहे?
600.
600 आहे. अच्छा, आणि छोटावाला 200.
हे 200 का?
मित्रांनो बघू शकता इथे काय काय हे 400ला आहे.
हे 400. थोडंसं मोठं आहे, मोठं आहे थोडंसं.
अच्छा हां, ते बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटीचे पर्स आहेत, लेडीज पर्स आहेत. त्यांनी काय प्राइस सांगितले. याची काय प्राइस?
850, 850, 850.
850. अच्छा, वरती सुद्धा मांडलेले आहेत छानपैकी, बघू शकता.
ही एक एम्ब्रॉयडरी मध्ये आहे.
हे कितीला आहे?
हे 1000.
1000चं आहे. अच्छा अच्छा,
आम्ही बनवतो सर.
तुम्ही स्वतः बनवता का? अच्छा अच्छा, तुमचा कार्ड आहे काय?
सगळ्या डिझायनर बॅग्स असतात, वॉशेबल असतात आणि क्वालिटी एकदम छान क्वालिटी.
हा, अच्छा अच्छा. बघा, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर हा त्यांचा कार्ड आहे, बॅग्स म्हणून, SS and bags, S and S bags.
S NS bag.
Okay, thank you. इथे सातारा क्ले आर्टचे प्रोडक्ट्स आहेत. मला वाटतं सगळे मातीचे आहेत ना सगळे?
तो माती टाइम झाला.
हा, तर हे सगळे मातीचे आहेत, आपण बघू शकता सगळे पॉट आहेत.
आम्हीच वेट करायला.
लहान मुलांच्या खेळण्यापासून सगळ्या मूर्त्यापासून सगळे आहेत. हे कसं आहे खेळणे कसे आहेत?
तुमचं पण आहे का?
कोणते घ्या 40 रुपयाला.
कोणते घ्या 40. आणि मूर्त्या कशा आहेत?
कोणाच्या पाठीवर काय होणार माहिती का?
150.
सॉरी,
गैरसमज नको व्हायला. म्हणजे असं वाटतं
150.
150 ला मूर्ती आहेत, बघू शकता.
40 रुपये.
हा नाही, ते अगोदर येऊन गेलेलं.
40 रुपयाला एक आणि 50 रुपयाला, 60 रुपयाला एक.
ही जी गणपतीची मूर्ती आहे कसं आहे?
हे 700 रुपये, 650ला लास्ट.
650 लास्ट. अच्छा, मी कमी करून पण देणार, तुम्ही कमी करून पण देणार.
हा, 700 रुपयाला आहे.
अच्छा अच्छा,
पण आता कसं आहे की आपण पहिला आपला इथे म्हणजे इव्हेंट करतोय आपण, तर त्यामुळे डिस्काउंट.
हा हा, तुमचा कार्ड आहे का?
सर कार्ड संपलेलं आहे.
कार्ड संपलेल का? अच्छा अच्छा. हा मोठा पॉट कसा आहे?
350.
हे आहे ना 350ला आहे, 300 रुपयामध्ये फायनल करून देऊ जर घेणार असाल तर.
350. ओके ओके Okay okay.
बाकी आपल्याकडे खूप सारे आहेत, म्हणजे जग आहे पाण्यासाठी आहे.
हा हा, जग आहे. जग कितीला आहे?
हा 350 रुपये, 300ला होईल फायनल.
300ला आहे.
त्याच्यामुळे आपल्याकडे तांबे आणि सोबत हे देतोय.
अच्छा अच्छा,
याच्यामध्ये पाणी आहे ना चांगल्या प्रकारे थंड राहतं, म्हणजे हे उन्हाळ्यामध्ये खूप उपयोगीच आहे.
ओके ओके. हा बरोबर
आणि याच्यामध्ये तुम्ही हात टाकून बघू शकता की पाणी थंड होतंय का नाही.
बरोबर.
हे आता मगाशीच आम्ही पाणी टाकलं.
हो, थंड आहे, गार आहे. किती हे कसं आहे पॉट?
ते दोन बनवलेत ना,
हे 400 रुपयाला आहे आणि टासो घेणार तर ते 50 रुपये.
ओके ओके,
हे दोन बनवलेत त्याच्या ते इथे साईडलाच ठेवू का?
400ला आहे आणि कासवा सकट 50, म्हणजे 450ला होईल ते.
होय होय.
350.
कप काय आहे कप?
कप 40 रुपये.
कप 40 रुपयाला आहे, बघू शकता. इथे पण एक कप आहे.
त्यांचे कोणते आहेत दोन?
तर मित्रांनो इथे सगळे इमिटेशन ज्वेलरीचे शॉप आहेत आणि बघू शकता सेल लावलेला आहे. 10 रुपये प्रत्येकी असे त्यांनी प्राइस दिलेली आहे. काही घ्या 10 रुपये आहे. हे बघा, हे बघा, इथून थोडं दूरपर्यंत आहे. काही घ्या 10 रुपये आहे.
सगळे इमिटेशन ज्वेलरीच आहे आणि लोकांची गर्दी पण खूप आहे. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलो मनोरंजन क्षेत्रामध्ये. इथे बघू शकता आकाश पाळणा सध्या थांबलेला आहे, अजून कोण लोक बसलेले नाहीत, पण ह्या मोठ्या पाळण्यामध्ये लोक खूप बसलेले आहेत. आकाश पाळणा आता चालू होते. आपण आता या राईडची किंमत विचारूया. आकाश पाळणे का राईड का किती आहे? 150, 150 रुपये एका राईडची किंमत आहे आकाश पाळण्याच्या. ही राईड आता थोड्याच वेळात चालू होणार आहे. त्याची प्राइस आहे 120 रुपये. बघा इथे दिलेले आहे 120 रुपये. ये राईड का नाम क्या है? हा?
ये एंजल, एंजल.
एंजल. हे बघा चालू झालेली आहे एंजल. मे बी वरती जायला रे बापरे, खतरनाक आहे. थोड्या वेळाने उलटी होईल बहुतेक. बापरे, रिस्की आहे थोडीशी राईड. गेली गेली उलटी गेली. आता याच्यामध्ये उलटी होण्याची शक्यता जास्त असते. बापरे, ही राईड रिस्की आहे मित्रांनो, ज्यांना झेपत असेल त्यांनीच बसावे. तर मित्रांनो राईड पाहून झाल्यात, आता जाऊया फूड सेक्शन आहे तिकडे जाऊया. तर मित्रांनो आता आपण फूड झोन मध्ये एंट्री करत आहोत, माझ्या आवडीचा खास फूड झोन. फायनली शेवटी आपण फूड झोन मध्ये जात आहोत. तर फूड झोन मध्येच पहिलाच पापडाचा स्टॉल आहे, बघू शकता मोठे मोठे पापड लावलेले आहेत, खूप मोठे मोठे आहेत बाबा. दाबेली पण आहे. दाबेली कसं आहे?
दाबेली 30 रुपये.
30 रुपयाला दाबेली. आणि पापड मोठा कितीला आहे?
पापड 100 रुपये दादा.
100 रुपयाला एक मोठा पापड आहे. बघू शकता फूड सेक्शन मध्ये. पुढे मंचुरियन सुद्धा आहे. कैसा आहे ट्विस्टर?
100 रुपए का चीज वाला 150 का है।
चीज वाला 100ला आहे आणि अच्छा चीज वाला 150 और दूसरा वाला नॉर्मल 100 वाला आहे आणि चीज वाला 150 वाला आहे.
पेरी पेरी पहाड़ी रेशमी। हाँ, 150। नॉर्मल 100 रुपए का है।
हे फ्लेवर तीन आहे ना, तीनों का?
पेरी पेरी है, पहाड़ी है, रेशमी।
पेरी पेरी, पहाडी, रेशमी, हे तीन फ्लेवर आहे तिथे.
पेरी पेरी, पहाड़ी, रेशमी।
बनवायला घेईल थोड्या वेळाने तो. पिझ्झा कैसा आहे? सगळा काही कौन सा भी लेना.
व्हाईट.
सब.
100 रुपये सर।
अच्छा, कोणताही पिझ्झा घ्या, चीज पिझ्झा आहे, सगळे 100 रुपयाला आहेत, बघू शकता.
चीज पिज्जा है।
इथे स्पेशल दिल्ली चाट भांडारचे सगळे पदार्थ इथं मांडलेले आहेत, बघू शकता. कसं आहे दही वडा? कितने काय? दही वडा आहे 100ला आहे. इथे बघू शकता खापराची पुरणपोळी बनवत आहेत, इथे सगळे बनवलेले आहेत. कशी आहे पुरणपोळी? एक 150. अच्छा, 150ला एक खापराची पुरणपोळी आहे. त्याच्याबरोबर हे सगळे भेटणार ना भाजी?
पुरणपोळी वगैरे आहे.
पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी आणि ठेचा, पिठलं भाकरी, भरीत भाकरी.
अच्छा, हेच भेटणार फक्त. अच्छा, पिठल्या बरोबर भरीत भाकरी बरोबर भेटणार. ती कितीला आहे?
150 रुपये.
150लाच. काही घ्या, 150ला आहे. इथे इथे आहे शेगावची कचोरी. कचोरी कितीला आहे? कचोरी कितीला आहे?
50ला 2.
50ला 2 आहेत. अच्छा, त्याच्यावर काय सोबत काय भेटणार? ते ठेचा भेटणार.
हे ठेचा आहे, ते ठेचा
अच्छा अच्छा, हा ठेचा आहे का? Okay okay. त्याच्याबरोबर शेगावची कचोरी आणि पिठलं भाकर बनवतात इथे. इथे डाल बाटी, राजस्थानी सगळे पदार्थ मांडलेले आहेत. दाल बाटी,
दाल बाटी चूरमा,
दाल बाटी चूरमा।
दाल बाटी चूरमा. और इसमें क्या है?
ये दाल है गर्मा गर्म
ये दाल है, हाँ,
हाँ जी सर, वो लहसुन का चटनी है,
ये लहसुन का चटनी,
ये लहसुन का चटनी है, ये बाटी है,
ये बाटी है राजस्थानी, चूरमा लड्डू है।
ये चूरमा लड्डू है,
ये चूरमा. कितने का है प्लेट?
ये 250 का प्लेट है, उसमें 3 तो बाटी आएगा, दाल आएगा, लहसुन का चटनी आएगा, चूरमा लड्डू है।
अच्छा अच्छा अच्छा.
पूरा देसी घी में।
ये राजस्थानी जोधपुर की मावा कचौरी देसी घी का
अरे जोधपूरची मावा कचोरी आहे, कितीला आहे?
100 रुपीज।
100ला आहे.
ये प्याज का कचौरी है, मिर्ची बड़ा है,
प्याजची कचोरी आणि मिरची वडा कितीला आहे?
50-50 का।
50-50.
मूंग दाल कचौरी 50 का।
आणि दाल कचोरी 50ला आहे. आणि हे काय?
मूंग दाल हलवा है, 100 रुपीज प्लेट है।
कोणता हलवा?
मूंग दाल का हलवा है, देसी घी से बना है,
मूंग दालचा हलवा आहे, देशी घी ने बनवलेला हलवा आहे. कितीला आहे?
100 रुपये प्लेट है।
100 रुपये प्लेट आहे.
ये दही वड़ा चाट है, 150 1 प्लेट 2 पीस।
हा दही वडा आहे, कितीला आहे? 150ला एक प्लेट आहे.
क्या गर्मा गर्म आलू बन टिक्की चाट, दही वड़ा, मूंग हलवा, लहसुन का चटनी।
तर इथे बघू शकता हे सगळे राजस्थानी पदार्थ आपल्याला भेटतील. मोजिटो हब आहे इथे. कसा आहे ग्लास आहे? 100 रुपयाला आहे का? वेगवेगळे फ्लेवर कोणता आहे? 100 रुपयाला.
100ला हे दोन 150.
अच्छा, इथे 4 100ला, दोन, ते दोन 150ला आहेत.
हा, ते स्पेशल दोन 150ला आहे.
अच्छा, वाफ बघा जाते, 150ला आहे.
मला कोणतं?
मित्रांनो, नॉनव्हेजच्या इथे तंदुरीमध्ये सेक्शन मध्ये आपण आलेलो आहे. कसं आहे तंदुरी बाई? तंदुरी कसं आहे?
तंदूरी 250 का है, 150 का है।
250 का? 250, 300, 250 पासून 300 पासून चालू आहेत तंदुरी. इथे बघा मांडलेले आहेत. इथे फ्राय करायला आता घेतलेले आहेत त्यांनी.
आगरी.
हा झिंगा 300ला घेतला का?
हा.
झिंगा आहे 300ला एक आहे. ते हलवा थाळी आहे ना?
नाही, सुरमई थाली.
सुरमई थाळी. अच्छा, ती कितीला आहे?
600 रुपये.
600ला. अच्छा अच्छा, हे बघू शकता सुरमई थाळी.
हाफ फ्राय करून ठेवा.
तिथे सगळे बनवत आहेत ते. हा क्रॅब्स कितीला आहे? खेकडा कितीला आहे?
काय खेकडा आहे 800ला आहे.
खेकडा 800ला आहे.
हा, ही पोची कोलंबी आहे 300ला.
हा, कोळंबी 300ला.
गावठी कोंबडा या गावठी मटण आहे 350 रुपये.
गावठी मटण 350.
गावठी कोंबडा आहे 350.
गावठी कोंबडा 350.
आगरी चिकन आहे 300. हा आगरी सुकं चिकन आहे 300.
अच्छा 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 अच्छा.
ग्रीन चिकन 300 आहे. दाल मुंडी आहे. मटन कलेजी आहे.
हां हां.
चिकन लिव्हर फेटा नमकीन आहे.
अच्छा
चिकन किमा आहे, मटन किमा आहे, भेजा आहे, बोंबलाची चटणी आहे, चिकन 65 आहे, लॉलीपॉप आहे, कोळीवाडा आहे, मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, पापलेट थाळी, सुरमई थाळी, बोंबील थाळी आणि चिकन दम बिर्याणी.
अच्छा. लॉलीपॉप. अच्छा, बिर्याणी कशी आहे?
बिर्याणी 200 रुपये.
200ला. Okay, thank you. इथे बघू शकता नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या थाळ्या आहेत. 220 पासून 450 अशा वेगवेगळ्या थाळ्या आहेत. बांगडा थाळी आहे 250, 220ला आहे. पापलेट थाळी आहे 450ला. बघू शकता वेगवेगळ्या थाळी आहेत इथे. मटन थाळी 400ला आहे. प्रॉन्स थाळी, सगळे वेगळे रेट इथे लिहिलेले आहेत, आपल्याला बघायला भेटतील. बघा, जवला मसाला 200ला आहे, वजडी मसाला 300 आहे आणि वडे 5 वडे आहेत 50ला आहे. मोठी कोळंबी आहे ती 400ला आहे एक प्लेट. कोळंबी मसाला 250 आहे. सगळे रेट इथे दिलेले आहेत, बघू शकता. प्लेन राईस 50ला आहे आणि कलेजी मसाला आहे 200 आहे. आणि इथे खास करून सोलकढी दिलेली आहे 30ला एक ग्लास आहे. उसळ वडे एक प्लेट आहे 150ला आहे. दुसरा चिकन वडे 200ला आहे. आणि पुरणपोळी आमटी आहे 80ला. मोदक आहेत 50ला 2 नग. ते बघू शकता घावणे आहेत, 2 घावणे 50ला आहेत आणि 2 आंबोळीचे नग आहेत 50ला. इथे शिरोड्याचा रस आहे 70ला. इथे सगळं पान आहेत. बनारस पान 20 रुपये. हे मीटर आहे का? बनारस पान 20 रुपये आहे. कलकत्ता पान 30 रुपये आहे. स्पेशल पान 40 रुपये आहे आणि मघाई पान 30 रुपये आहे. फायर पान भी आहे क्या? अच्छा, फायर पान 50ला आहे. तर मित्रांनो, ह्या फूड सेक्शन मध्ये आपण बघू शकता लोक खूप मध्ये बसलेले सगळे खाण्यासाठी. या साईडला सुद्धा आहेत. हे टेबल असे मांडून ठेवलेले आहेत. सगळे स्टॉल मधून जेवण घेतात आणि इथे खुर्चीवरून मस्तपैकी जेवणाचा आनंद घेतात. बघा, फूड सेक्शन मधून आता आपण बाहेर आलो आणि इथे सगळे चटपट आपल्याला पाहायला भेटेल.
खट्टा मीठा अंबारी को 300 हो रहा है.
हे कसं आहे?
70ला एक.
काय बोलतोस तो?
कवच आहे.
कवट, कवट आहे, 70ला एक आहे. आणि कैरी कसं आहे?
50 रुपयाला पुरीमध्ये.
50ला पुरीमध्ये.
पुरीमध्ये.
बघा, चिंच वगैरे आहेत, करवंद आहेत, बोरं आहेत, बरंच काय आहे. तर चटपट आहे इथे. तर फायनली मित्रांनो आपण फूड सेक्शन मधून बाहेर आलो आहोत. माझ्या आवडीचं खास करून फूड सेक्शन आहे. आज शनिवार असल्यामुळे काही नॉनव्हेज खाऊ शकलो नाही. आणि हा आहे ना रविवारपर्यंत हा उत्सव असणार आहे, तर लवकरात लवकर या. हा रविवारी मी व्हिडिओ सकाळी अपलोड करणार आहे, त्यामुळे हा रविवारच्या दिवशी संध्याकाळपर्यंत हा उत्सव चालू असणार आहे. लवकरात लवकर या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या, इथल्या नॉनव्हेज फूडचा आस्वाद घ्या. चला, ड्रॅगन ट्रेन आता चालू झालेली आहे.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time.
तर मित्रांनो फायनली आपल्याला डोंबिवली उत्सव 2024 बऱ्याच प्रकारे एक्सप्लोर करून झालेला आहे आणि आत्ता मी बाहेर येतोय, बाहेर आलेलो आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.